जय श्री स्वामी समर्थ. दाल मखनीसाठी मी उडीद, अखंड उडीद काळे हे भिजत घातलं होतं अर्धा तास आणि हे राजमा 100 ग्रॅम भिजत घातलं होतं. त्याला मी कुकर लावून घेणार आहे. जय श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे dal makhani, ते पण माझ्या पद्धतीने. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, मी माझ्या पद्धतीने दाखवतो. ट्राय करून बघा, आवडली तर नक्की सांगा. तर मी पहिल्यांदा जाड तळ असलेलं पातेलं गरम होण्याकरता ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये मी बटर घालणार आहे. उडीद डाळ आपली अर्धा किलो आहे आणि त्याच्यामध्ये मी 100 ग्रॅम राजमा घातलेला आहे. ते भिजत ठेवलं होतं आणि त्याला मी आता कुकरला लावलेलं आहे. 3 ते 4 शिट्ट्या मी त्याला देणार आहे. आणि इथं आता मी बटर घातलेलं आहे, याच्यातच थोडं मी तेल ॲड करणार आहे. हे बटर मेल्ट होऊ द्यायचं आहे. बटर आपलं छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडेसे जिरे टाकणार आहे. खडे मसाले थोडे टाकायचे आहेत आपण याच्यामध्ये. आता यामध्ये मी हे आलं लसूण पेस्ट करून ठेवलेलं आहे, ते याच्यात घालणार आहे. तुम्ही याच्यामध्ये चॉप करून लसणाच्या कुड्या घातला तरी चालते. लसूण चॉप करून याच्यामध्ये घालायचं तडक्यासाठी, ते आपण नंतर वरून सुद्धा तडका देणारच आहे. आता हे छान आपलं भाजून घ्यायचं आहे आलं लसूण पेस्ट या बटरमध्ये. आता हे आलं लसूण पेस्ट चांगली भाजलेली आहे आपण बटरमध्ये. आता याच्यामध्ये मी एक 3 कांदे बारीक चिरलेले आहेत, ते याच्यात घालणार आहे. आता हे कांदे चांगले गोल्डन होईपर्यंत याला मी याच्यात परतून घेणार आहे. छान भाजून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मी 2 टोमॅटो बारीक चिरलेले घालणार आहे. आता हे टोमॅटो कांदा छान फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटोची प्युरी करून ठेवलेली आहे आणि प्युरी करताना त्याच्यामध्ये मी 2 कांदे देखील घातले होते, ते मी याच्यामध्ये आता घालणार आहे. प्युरी घालतो याच्यामध्ये. आता हे देखील याच्यामध्ये मी छान असं फ्राय करून घेणार आहे. आता हे सर्व छान भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. काश्मीरी मिरची पूड, थोडीशी हळद, सगळं छान मिक्स करून घ्यायचं.
आता हा सगळा मसाला छान भाजलेला आहे. आता आपण शिजवून घेतलेलं उडीद, अखंड उडीद आणि त्यात थोडं घातलेला राजमा शिजलेलं याच्यामध्ये आपण आता घालायचं आहे. आता हे उडीद आपलं छान शिजलेलं आहे, त्याच्यासोबत राजमा पण शिजलेला आहे छान. हे बघा, आता हे सगळं मी त्या मसाल्यामध्ये घालणार आहे. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं आपण याला स्मॅश करायचं आहे आणि तुम्हाला जर अजून याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं असेल तर करू शकताय. हे जसं शिजेल तसं घट होत जाते. खूप मस्त टेक्स्चर आलेलं आता. आता याच्यामध्ये आपण मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ. छान मिक्स करायचं. आता एवढी कसुरी मेथी क्रश करून घालायचं आहे. याला मी थोडंसं भाजून घेतलेलं आहे, म्हणजे तव्यामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये घालतोय क्रश केलेलं मेथी. आता यामध्ये मी परत वरून बटर घालणार आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप मस्त झालेलं आहे. हे बघा, अप्रतिम असा कलर आलेला आहे आणि असला मस्त सुगंध यायला लागला याचा. आता आपण गॅस बंद केल्यानंतर ह्याच्यावरती आपण क्रीम घालायची आहे. मस्त अशी dal makhani तयार झालेली आहे. आता मी याला एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेतो आणि मस्त असं ताव मारणार आहे. यस, dal makhani with Kolhapuri, एक नंबर. वाव वाव, मस्त असं याच्यावरती बटर, थोडी क्रीम, थोडीशी कोथिंबीर. मस्त अशी dal makhani आपली तयार आहे.